सोमपूर येथे ग्रामपंचायत ॲडव्हान्समेंट इंडेक्स अंतर्गत ग्रामसभा संपन्न. ग्रामसभेत सोमपूर गावात डिजिटल शांतता, मोबाईल टी व्ही बंदी निर्णय. नाशिक जिल्ह्यातील बागलाण तालुक्यातील सोमपूर गावात नुकतीच पंचायत ॲडव्हान्समेंट इंडेक्स अंतर्गत ग्रामसमृद्धी योजनेवर ग्रामसभा आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत एकूण एकशे शहाण्णव मुद्द्यांवर सखोल चर्चा करण्यात आली, ज्यामध्ये गावाच्या विकासासाठी अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. ग्रामपंचायतीने आदर्श निर्णय घेतलेत. ग्रामपंचायतीने घेतलेल्या एका विशेष निर्णयानुसार पंचायत राज सशक्तीकरण अभियानाअंतर्गत सोमपूर गावाला राष्ट्रीय स्तरावर पुरस्कार मिळवून देणाऱ्या निधीचा उपयोग ग्रामविकासासाठी करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तसेच ग्रामसमृद्धी योजनेला प्रोत्साहन देण्यासाठी प्रथम वर्षी पाच हजार रुपये, दुसऱ्या वर्षी तीन हजार रुपये आणि तिसऱ्या वर्षी पंधराशे रुपये अशा रोख बक्षिसासह मानचिन्ह देऊन सन्मानित करण्याची योजना आखण्यात आली आहे. विद्यार्थ्यांसाठी खास योजना. या ग्रामसभेत विद्यार्थ्यांच्या शिक्षणाकडे विशेष लक्ष देण्यात आले. मोबाईल आणि टी व्हीच्या अतिवापरामुळे होणाऱ्या दुष्परिणामाचा विचार करून विद्यार्थ्यांसाठी सायंकाळी सात ते आठ या वेळेत गावात सायरन वाजवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या सायरननंतर सर्व विद्यार्थ्यांनी आपापल्या घरी किंवा अभ्यास केंद्रावर जाऊन फक्त इंटरनेट बंद करून अभ्यास करायचा आहे. या ऐतिहासिक ग्रामसभेला सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, कर्मचारी, कृषी सहाय्यक, जिल्हा परिषद मराठी शाळेचे शिक्षक, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर्स, उडान महिला संघाचे पदाधिकारी, ज्येष्ठ नागरिक, तरुण मित्र आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामसभेच्या शेवटी ग्रामपंचायत अधिकारी श्री कैलास राठोड यांनी सर्वांचे आभार मानले. सोमपूर ग्रामपंचायतीने घेतलेले हे निर्णय इतर गावांसाठी आदर्श ठरतील. तंत्रज्ञानाचा योग्य वापर करून आणि सामूहिक प्रयत्नांनी गाव कसे समृद्ध करता येईल याचे उत्तम उदाहरण सोमपूर गावाने घालून दिले आहे. याच प्रकारच्या अधिक बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबण्यास विसरू नका. Twenty four into seven news रिपोर्टसाठी उमेश मोरेसह प्रतिनिधी परशुराम आहिरे.
त्याच्यात तीनशे स्क्वेअर फूट मध्ये घरकुल बांधलेलं असावं. बाहेरील रंग हा गुलाबीच द्या, कारण एक संकल्पना अशी आहे, एका युट्यूब वरती सर्च करत असताना गुलाबी शहर, गुलाबी पिंक सिटी छान दिसतं, गुलाबी कलर हा छान दिसतो. जर सगळ्यांनी घराला गुलाबी कलर दिला तर पिंक सिटी म्हणून आपल्या घराचा नावलौकिक अजून पुढे जाऊ शकतो. तसंच घरकुलवाल्याने अतिक्रमित जागे बांधकाम करू नये, शौचालय हे वापरण्याजोगेच असावे, अंगण व परिसर त्यांनी स्वच्छ ठेवावा आणि त्या पुरस्कारार्थ हा ग्रामपंचायतीचा कुठलाही थकबाकीदार नसावा आणि अंगणात शक्यतो तुळशी रोप लावा. याच्यासाठी प्रथम जो पुरस्कार, प्रथम जे बक्षीस देणार आहे ते पाच हजार एक रुपयाचं असेल, द्वितीय एकतीसशे रुपयाचं असेल, तृतीय बक्षीस एकवीसशे रुपयाचं असेल आणि चौथे पाचवे उत्तेजनार्थक अकरा अकराशे रुपयाचं बक्षीस आहे आणि व्यतिरिक्त त्यांना सन्मान चिन्ह, त्यांचा मोठा सन्मान सोहळा या ठिकाणी पार पडणार आहे. याच्यामुळे जे एकशे एकसष्ट घरकुल लाभार्थी आहेत त्यांनी आपल्या घरकुलांचे काम लवकरात लवकर पूर्ण करावे आणि या पुरस्काराचे या पुरस्कारामध्ये त्यांनी.